राजकारण कसं असेल आणि ते होत असताना आपल्यासोबत आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि काँग्रेसची मुलूक मैदान तोफ मी म्हणेन नाना पटोले आपल्या सोबत आहेत आणि नाना पटोलेंना आपण हे सगळे प्रश्न विचारणार आहोत. राजकारण तापतंय आणि येत्या काही दिवसातच आता आचारसंहिता सुद्धा जाहीर होईल, निवडणुका आहेत आणि या निवडणुकांच्या या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला नाना पटोले यांना काही गोड काही तिखट प्रश्न सुद्धा विचारायचे आहेत, कारण मोठी जबाबदारी येणाऱ्या काळात या सगळ्या राजकीय व्यक्तींवरती असणार आहे. नानाभाऊ, स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता जो विचारायचा आहे तो म्हणजे तुम्ही आत्ताच महाविकास आघाडीची एक बैठक आटोपून आलेला आहात आणि तिढा असतो जागांचा, आघाड्यांचा तिढा असतो, सुटतोय का?
हा शेवटपर्यंत चालत राहतो, पण तरीसुद्धा आमचा प्रयत्न आहे की दसऱ्यापर्यंत जास्तीत जास्त जागा आम्ही जाहीर करायचा एक प्रयत्न आहे. आजच माझे शरद पवार साहेबांसोबतही बोलणं झालं, उद्धव साहेबांशी बोलणं झालं आणि तो प्रयत्न आम्ही करतो आहे. आखरी तिढा नसतो, जागा कोणत्या पक्षाची, त्या भागामध्ये काय संघटन असेल, लोकमत काय असेल, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा करून एक एक जागेवरची चर्चा असते आणि त्याच्यामुळे थोडा वेळ जातो. पण एक गोष्ट आहे की आम्ही तर प्रयत्न चालू आहे, निवडणुका लागतायत असं मला वाटतंय म्हणून आमच्या तयाऱ्या चालू आहे. पण कधी कधी असं वाटतं की निवडणुका होणार की नाही होणार Maharashtra मध्ये, कारण की Maharashtra मध्ये भाजपच्या कडून सत्तेच्या आमदारांच्या वतीनं विशिष्ट धर्माच्या लोकांना टार्गेट केलं जातं, जाहीर मंचावरून टार्गेट केलं जातं.
पण असं का वाटतं तुम्हाला?
Maharashtra मध्ये हिंदू मुस्लिम वाद, बौद्ध हिंदू वाद, ही जी भाजपची स्ट्रॅटेजी नेहमी राहिलेली ती आता ओपनली करायचं काम ते करतात आहे. अनेक पोलीस स्टेशनमध्ये यांच्यावर गुन्हे दाखल झाले, पण ते काही थांबायला तयार नाही, त्यांना अटक पण होत नाही.
पण एक तुम्ही हा मुद्दा काढला म्हणून तुम्हाला विचारायचं, कारण आता अलीकडेच देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की वोट जिहाद झाला गेल्या लोकसभेच्या सगळ्या निवडणुकांमध्ये. तुम्हाला असं वाटतं की Maharashtra मध्ये वोट जिहाद झाला?
बघा, या Maharashtra ची ओळखच शाहू फुले आंबेडकरांची आहे. संविधान निर्मात्याची कर्मभूमी राहिलेली आहे. समतेचा संदेश देणारे शाहू महाराज याच Maharashtraतल्या भूमीचे आणि देशालाच नव्हे तर जगाला संदेश दिलेला आहे. वोट जिहाद होऊ शकतो असं राज्याचा गृहमंत्री म्हणू शकतो, हे तर या Maharashtraसाठी लाजिरवाणी बाब आहे. संविधानी पदावर बसणारी व्यक्ती असे कसे बोलू शकतात?
खरं तर त्यांनी या Maharashtra ची क्षमा मागितली पाहिजे, कारण की ज्या पद्धतीनं राज्याचा गृहमंत्री अगर असा बोलत असेल, देवेंद्र फडणवीस ठीक आहे व्यक्ती म्हणून, त्यांनी काय बोलायचं, राजकीय काय राजकारण करायचं आहे, त्या व्यक्तीने या पद्धतीचं वक्तव्य करावं. आणि म्हणून काँग्रेसने त्याच्यामधली मागणी अशी केली की देवेंद्र फडणवीसनी पहिले Maharashtra ची त्यांनी माफी मागावी. आणि या पद्धती राहिला लव जिहादचा प्रश्न, ते गेले 7.5 वर्षापासून म्हणजे Maharashtraतल्या सगळ्यात जास्त गृहमंत्री कोणी राहिला असेल अशी परीक्षा झाली विद्यार्थ्यांमध्ये तर आमचे मित्र देवेंद्र फडणवीसाचं नाव आहे. मग तुम्हाला थांबवली कोणी? Maharashtraमध्ये लव जिहाद होत असेल तर तुम्हाला थांबवलं कसं, का नाही कारवाई केली? त्याला राजकारण तुम्ही आणि निवडणुकीच्या तोंडावर असं बोलत असाल तर हा धडधडीत अपमान करण्याचा अधिकार तुम्हाला संविधानिक पदावर बसून कोणी दिला तुम्हाला? आणि म्हणून त्यांचं ते वक्तव्य, मी त्यांना मित्र म्हणून सल्ला देईल, तुम्हाला राजकारण कुठल्या भाषेत करायचं करा, पण मताला लव जिहाद तुम्ही वोट जिहाद म्हणत असाल तर ही गंभीर बाब आहे. मताचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला, त्याला कोणाला द्यायचं आहे त्यांनी त्याला अधिकार आहे, गुप्त मतदान पद्धती आहे. पण संविधानिक पदावर बसून अगर देवेंद्र फडणवीस अशा पद्धतीचं वक्तव्य करत असेल तर ही माफी नाही होऊ शकत.
पण तुम्ही त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीनं लोकांनी मतं दिली गेल्या लोकसभेमध्ये ती एक धार्मिक अधिष्ठान ठेवून दिली. लोक हे जे आहेत, आणि मी अगदी स्पष्ट म्हणेन की मुस्लिम मतदार जो आहे तो मुस्लिम मतदार हा स्वतः ठरवून आला की ह्याच पक्षांना द्यायचं आहे आणि ह्या पक्षांना नाही द्यायचंय, किंवा महायुतीला ती मतं जाणार नाहीत, महाआघाडीलाच जातील.
मतदान कोणाला बंदुकीच्या नोकीवर नाही दिलेलं गेलेलं आहे. सरकार योगायोगाने त्यांचंच होतं. मला कोणाला मतदान मारायचं हे माझा अधिकार आहे हो. स्वतःचा मुलगा मुलगी किंवा बायको असेल तर तिलाही जबरदस्ती नाही करताय, तिला कोणाला मत मारायचं ते मारतेच आहे. पण अशा पद्धतीचं बघा, आता उद्या आम्ही म्हणले की मी हिंदू आहे, मग आमच्या संतांनी सांगितलं की अमुकाला मतदान करा, तर मग त्याला काय म्हणणार आपण? असं कोणी कोणाच्या म्हणण्याने होत नाही महाराज. लोकांना आपलं मत मारायचा अधिकार आहे आणि असं वक्तव्य ह्या Maharashtraत अजिबात होऊ शकत नाही. देशाच्या काही कोण्या केलं जातं, प्रधानमंत्री स्वतः बोलतात, तर ते त्यांचं गुजरातमध्ये ते चालत असेल, पण Maharashtraमध्ये या वाक्याला कुठेही क्षमा होऊ शकत नाही. आणि म्हणून ते छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा त्या ठिकाणी मालवणमध्ये पडल्यानंतर त्यांनी एकट्यानेच माफी मागितली नाही. म्हणजे आता त्यांना काय प्रॉब्लेम आहे मला माहित नाही. अजित पवार माफी मागून झाली, स्वतः नरेंद्र मोदी माफी मागितली, एकनाथ शिंदे माफी मागतात आहेत, पण देवेंद्र फडणवीस माफी मागत नाही. ते एकदम मी राजा आहे असं वागत असतील, मी काही बोललो ते कायदा,
विदर्भात देवेंद्र फडणवीस विरुद्ध नाना पटोले अशी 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 आत्ताची लढाई आम्हाला दिसते, कारण तुम्ही त्यांच्यावरतीच आता रोख धरून ठेवलाय.
मी जास्त नाही त्यांच्या वाक्यावर मी अडलेलो. मी काही माझा मित्र आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण जे बोलतात ते Maharashtra च्या अपमान होतो आहे आणि Maharashtra चा अपमान कोणी करत असेल, तो मित्र असेल तरी त्यांना मला सल्ला देता येतं, ऐकायचं नाही ऐकायचं तो त्यांचा प्रश्न आहे.
तुम्ही सल्ला दिलाय त्यांना, पण त्याबरोबरीनं पुन्हा एकदा ज्या महाविकास आघाडीच्या सीट शेअरिंगवरती, जागा वाटपांवरती आपण आलो होतो, अलीकडे तुमची बैठक झाली आणि तिथेही तुम्ही तुमचे मित्रच म्हणजे ज्येष्ठ पत्रकार आणि राजकारणी संजय राऊत यांच्यावरची तुमची थोडीशी काहीतरी एक तिकडे नोकझोक झाली असं आम्ही ऐकतोय, सूत्रांची माहिती.
असं नाही आहे, ते पण चांगले बाहेर निघाले, मी पण चांगला बाहेर निघालो, कपडे दोघांचे चांगलेच होते, काही फाटले तर नव्हतेच ना. पण ते काय असतं की आम्ही सध्या महाविकास आघाडी म्हटलं की सध्या काही माध्यमांना, आपल्याला नाही म्हणत मी, काही माध्यमाला ते असं असतं की काही झालं नाही तरी ते चढवून बढवून सांगायचं, अशा पद्धतीचे काही प्रयत्न सुरू झालेले आहेत. पण मी तुम्हाला सांगतो की महाविकास आघाडीमध्ये मग संजय राऊत साहेब असतील, मी असेल, जयंत पाटील असेल, मी मगाशी सांगितलं की स्वतः शरद पवार साहेबांशी मी आज सकाळी माझं बोलणं झालं. या सगळ्या विषयावर सामंजस्याने मार्ग काढणं आणि कुठल्याही परिस्थितीत Maharashtra तलं हे जे सरकार आहे आत्ताचं, हे संविधानिक सरकार आहे, Maharashtra द्रोही सरकार आहे, हे सरकार शिवद्रोही सरकार आहे आणि गुजरात धार्जनी सरकार आहे, आणि म्हणून हे सरकार सत्तेतून बाहेर काढणं हाच महाविकास आघाडीचा एकच धर्म आहे आणि तो आम्ही प्रामाणिकपणे आमचे सगळे पार्टनर आम्ही त्या पद्धतीनं पूर्ण करतो.
पण तुम्हाला असं वाटत नाही की ज्या ज्या जागांवरनं तुम्ही सुद्धा विदर्भामध्ये थोडेसे नाराज होतात, शिवसेनेने त्या जागा मागितल्या, कसं काय धोरण असणार आहे? म्हणजे जागा देताना तुम्ही विदर्भ आमचा, काँग्रेसचा, शिवसेनेचा असं काही वाटप केलंय, अशा पद्धतीनं काही धोरण ठरवलं, नेमकं धोरण काय आहे तुमचं?
मेरिटच्या आधारावर निर्णय होते आणि त्याप्रमाणे विदर्भाचा कौल स्वाभाविक आहे काँग्रेसकडे आहे. आताच्या झालेल्या लोकसभेतही ते आपल्याला दृष्टिक्षेपात आलेलं आहे, त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की विदर्भात जास्त जागा आहे काँग्रेसलाच मिळते.
म्हणजे विदर्भामध्ये काँग्रेसला जास्ती जागा असणार हे स्वाभाविक आहे तुमचं म्हणणं, पण त्याच्यामध्ये शिवसेनेने ज्या काही मागितलेल्या जागा आहेत,
त्याच्यावर विचार विमर्श चालू आहे. त्यांचं मेरिट असेल तर त्यांना देता येईल. जसं कोकणामध्ये शिवसेना मोठा पक्ष आहे, त्या ठिकाणी कोकणामध्ये जास्त जागा शिवसेनेला मिळणार.
मग आघाडीमध्ये मोठा पक्ष कुठला? आघाडीमध्ये मोठा भाऊ कोण?
आम्ही 288 जागा महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढू, कोण मोठा कोण लहान असं राहणार नाही.
पण मोठा भाऊ तुम्ही आहात आघाडीमध्ये.
नाही, मी उंचीनं मोठा हो.
असं म्हणताय ना, असं
संख्येने आघाडीतल्या जागा सर्वाधिक तुमच्याकडे असतील,
288 जागा म्हणूनच आम्ही लढू आणि सगळ्या जागा कशा निवडून आणता येईल याच्यावरचा प्रयत्न करू.
पण किमान संख्या तुम्ही सांगू शकता, कारण तुम्ही जवळजवळ सगळ्या.
आज नाही, आज आपल्याला त्याचं काउंटिंग झालेलं नाही, पण शेवटीच्या दिवशी ज्यावेळेस आम्ही, मी पवार साहेब, उद्धवजी असतील, जेव्हा आम्ही तुमच्या समोर येऊ त्यावेळेस आम्ही सांगू की महाराष्ट्राच्या जनतेला की बाबा या या पद्धतीच्या जागा या या पक्षाला आम्ही सोडलेल्या आहेत, जसं लोकसभेमध्ये आम्ही केलं होतं.
पण ही जी जागांची सगळी रस्सीखेच होती लोकसभेला सुद्धा ती बऱ्या प्रमाणात सांगलीचं उदाहरण देता येईल, काँग्रेस आणि शिवसेना, ती रस्सीखेच आज सांगलीमध्ये सुद्धा तशीच अजूनही आहे, ती संपलेली नाहीये.
नाही झालं, मी परवा पण आम्ही बसलो आणि Maharashtra त कुठेही होऊ नये याची काळजी आम्ही घेऊ. आजही त्याच्यावर चर्चा झाली आणि त्याच्यामुळे मतविभाजन कुठेही होता कामा नये याची काळजी महाविकास आघाडी म्हणून आम्ही घेऊ.
परत तोच मुद्दा येतो, मी थोडासा ताणतोय अशासाठी, कारण या सगळ्या जागा वाटपांच्या मुळेच नंतर जे काही पडसाद उमटतात ते उमटतात आणि मग ते कायमस्वरूपी पुढे दिसत राहतात. मुंबईमध्ये सुद्धा अशाच 8-1 जागा आहेत ज्या काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये तेवढ्याच महत्वाच्या आहेत, दोन्ही पक्षांसाठी महत्वाच्या आहेत. तिथे काय तुम्ही पडती भूमिका घेणार आहात काँग्रेस म्हणून?
नाही, ज्या जागा मी मगाशीच पाहिलं, आमचं जे काही फॉर्म्युला डिसाईड आहे की ज्या जागा काँग्रेस पक्षाच्या त्या ठिकाणी मेरिटमध्ये असतील तर त्या आम्ही लढू, शिवसेनेच्या असतील तर त्या ते लढतील आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या असतील तर ते लढतील. त्याच्यामुळे ताणून नाही, त्याच्यावरचा विचार विमर्श चाललेला आहे. जे 7-8 जागेचं चाललंय तर मुंबईमध्ये आम्ही त्याचा विचार विमर्श चालू आहे की आणि सगळं अजूनही सर्वे चालू झालेले आहेत. ज्या जागा ज्या पक्षाला जातील त्याप्रमाणे काम केलं जाईल.
निवडणुकीनंतर जे काही चित्र असेल, मी भावी मुख्यमंत्र्यांशी बोलतोय,
बघा, आमच्या समोर एकच टार्गेट आहे. Maharashtra तलं हे जे महाराष्ट्रद्रोही सरकार आहे याला सत्तेतून बाहेर काढणं हा पहिलं आमचं टार्गेट आहे. त्याला म्हणून महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही आता पुढे जातोय. सत्तेत बिलकुल Maharashtra च्या जनतेच्या आशीर्वादाने आम्ही येणारच, याच्यात कुठलंही नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि त्याच्यानंतर हायकमांड डिसाईड करेल, जे असेल त्या पद्धतीनं जो निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य होईल.
एक खूप महत्वाचा निर्णय आता राज्य सरकारने घेतला, गो राज्य माता. आणि विदर्भात तर म्हणजे कळपच्या कळप आहेत कास्तकारांकडे तिथल्या, आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा हा प्रश्न मोठा आहे. आणि त्या सगळ्या गोराज्य माता ज्या काही आता हा निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरती तुमची भूमिका काय आहे? कारण ह्या निर्णयामुळे मला असं वाटत नाही की हा निर्णय झाल्यानंतर तुमच्याकडनं काही तेवढी प्रतिक्रिया आलेली आहे किंवा आली असेल तर त्या प्रतिक्रियेमध्ये नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे?
बघा, मी शेतकरी आहे, त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की या पद्धतीचा शासन निर्णय घेत असेल आणि तो प्रामाणिक असेल, दोन गोष्टी आहे, तर त्याचं मी स्वागतच करेल. काँग्रेस पक्ष पण त्याला स्वागत. काँग्रेस पक्ष हा शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, त्यामुळे गोरक्षणाच्या बाबतचा जो निर्णय केलेला आहे त्याला काँग्रेस पक्षाने त्याचं स्वागत केलेलं आहे. पण सरकार जे 50 रुपये रोज त्याला चाऱ्याला देणार आहे, आपल्याला लक्षात असेल की यावर्षी Maharashtra मध्ये विशेष करून मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळाची परिस्थिती होती, पिण्याचं पाणी नव्हतं, चारा नव्हता. त्यावेळेस आम्ही सरकारला विधानसभेत सांगितलं की तुम्ही त्याच्या चाऱ्याची आणि पाण्याची व्यवस्था करा. नाही केले, तिथं सगळं गोधन मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडलं. निवडणुकीच्या तोंडावरच गाईला राज्यमातेचा दर्जा दिला, तर याच्यामध्ये प्रामाणिकता किती आहे नाही आहे हे आता 50 रुपये रोजच्या प्रमाणे जेव्हा अजून वेळ आहे आपल्याला दोन निवडणुकीला 15-20 दिवस काय असेल ते, पण हे पैसे जेव्हापर्यंत शेतकऱ्याला जात नाही तिथपर्यंत यांची प्रामाणिकता आहे की नाही आहे हे आपल्याला दिसेल. आज आपण स्वतः नितीन गडकरींनी सांगितलं की जी लाडली बहीण योजना आहे त्याच्याने या सरकारची तिजोरीची काय हालत होणार आहे ते त्यांनी सांगितलं. त्यांच्याच पक्षाचे मोठे नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यावरची भूमिका मांडली. आम्ही तर त्याचंही स्वागत केलेलं आहे, कारण की आम्ही स्वतः कर्नाटकमध्ये याच्यापेक्षा जास्त पैसे देतो.
पण तुम्ही देऊ शकला नाहीत नंतर.
ते कर्नाटकमध्ये
तिजोरीची जी परिस्थिती कर्नाटकमध्ये होती,
आम्ही कर्नाटकमध्ये अजूनही चालू योजना.
पण ती ज्या प्रमाणात पोहोचायला पाहिजे, ज्या प्रमाणात द्यायला पाहिजे होते, अनेक कर्नाटकामधल्या अनेक
दोन गोष्टी आहे, आम्ही कुठल्याही योजना बंद करून ही योजना नाही चालवत आहे. Maharashtra मध्ये जसं आम्ही संजय गांधी निराधार वगैरे योजना ज्या आहेत त्या काँग्रेसने सुरू केलेल्या आहेत. आम्ही दर महिन्याला पैसे द्यायचो. आता तुम्ही या निराधार लोकांचे पैसे किती दिवसांनी मिळतात थोडीशी माहिती घ्या. आदिवासींच्या मुलांच्या ज्या योजना आहेत व्यक्तिगत लाभांच्या, मग विद्यार्थ्यांच्या असतील, आदिवासींच्या योजना असतील, त्यांना मिळाल्या की नाही मिळाल्या त्याची माहिती घ्या. समाज कल्याणचे, मग त्याला समाज कल्याणमध्ये OBC आले, NTVJT आले, शेड्यूल कास्ट आले, सगळे आले, त्यांच्या योजना मिळतात का ते तपासा. या सरकारने हे सगळेच्या सगळे पैसे लाडली बहीण योजनेमध्ये डायव्हर्ट केले. रस्त्याचे प्रश्न Maharashtra मध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये गड्ड्याचं साम्राज्य झालं, तर ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती असेल याचा अंदाज आपण बांधा. सगळे पैसे डायव्हर्ट करून ही योजना चालवत आहे सरकार. आम्ही कर्नाटकमध्ये तसं नाही, आमची जी योजना आहे त्याप्रमाणे या महिन्याचे पुढच्या महिन्यात पैसे मिळेल.
पण अडचण आहे, कर्नाटक सरकारला पैशाची अडचण आहे.
बिलकुल आहे. मी काय म्हटलं, आम्ही योजना दुसऱ्या बंद नाही केल्या, यांनी सगळ्या योजना बंद केल्या. आणि यांनी काय केलं की यांना पुरत नाही म्हणून सगळे किराणा मालाचे भाव वाढवले, खायच्या तेलापासून सगळे भाव वाढवले, लाईटचे बिलाचे रेट वाढवून टाकले. त्याच्यामुळे बहिणींना दिलेले पैसे दिले 1 रुपया आणि काढले 10 रुपये, म्हणजे हे लाडल्या बहिणीचे भाव नाही आहेत, हे बेईमानी आहे एक प्रकारची. बहिणीला मदत करायची तर ती प्रामाणिक, उलट महागाई कमी करायला पाहिजे होती, बहिणीजवळ सेव्हिंग राहायला पाहिजे होतं, उलट बहिणीजवळून पैसे काढायला निघाले ते लोक.
मग तुमच्याकडे दुसरी कुठली योजना नाही? तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारची कुठली योजना घेऊन येणार आहात की ही बंद करणार आहात?
आम्ही नाही करणार बंद,
लाडकी बहीण योजना बंद होईल तुम्ही जर का निवडणुकीनंतर,
आम्ही बंद नाही करणार. आम्ही पहिलेही सांगितलं ही योजना आम्ही चालू ठेवू, पण पैसे वाढवू. राज्याचं उत्पन्न कसं, मी कुठे केला विरोध?
मग विरोध का करायचा?
गडकरी विरोध करतात आहे, आम्ही नाही केला. त्यांचा एक आमदार तर मस्त सांगितलं की हे सब झूठ बोल रहे, मैं सच बोल रहा हूं, ये हम वोटों के लिए हमने तुम्हारे को ये पैसा दे रहे हैं. त्यांचा एक आमदार बोलला, गडकरी सांगितलं, आम्ही नाही बोलणार, आम्ही कधी बिलकुल नाही केलं.
अनुदानाच्या ज्या योजना आहेत किंवा ज्याला आपण फ्रीबीज म्हणतो त्या योजना ज्या आहेत त्या अशाच चालू राहतील येणाऱ्या काळामध्ये आणि त्या चालू राहाव्यात असं तुम्हाला वाटतं?
हे बिलकुल राहायला पाहिजे, जनतेचे पैसे जनतेला मिळाले पाहिजेत, तो दुमतीचा विषय नाही आहे. पण आज आपण पाहतो की परवाच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी ज्या पद्धतीचे जम्बो निर्णय घेतले, हजारो एकरची जमीन मुठभर काही उद्योगपत्याला देण्याचा, त्यांच्या मित्राला देण्याचा जो प्रयत्न झालेला आहे ते आपण पूर्ण राज्य पाहतो आहे. लाखो कोटीचं कर्ज त्यांचं माफ केलं जातं. आम्ही ते सगळी व्यवस्था थांबवू. जनतेचे पैसे जनतेला गेले पाहिजेत, ही भूमिका काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीची राहील. आमचं सर्वसामान्याचं सरकार राहील, उद्योगपत्यांचं सरकार आमचं नाही राहणार. आम्ही सर्वसामान्याचं सरकार म्हणून शेतकऱ्यांनाही फायदे देऊ. आज शेतकऱ्यांचं सगळं Maharashtra मध्ये 100% नापिकी आहे. जे पिकलं त्या दिवशी कालच मंत्रालयाच्या दारावर एका तरुण शेतकऱ्याने सोयाबीन आणून पटकला, त्यांनी लावलेला खर्च निघत नाही. म्हणजे आमचं सरकार होतं त्यावेळेस 6,000 रुपये सोयाबीनला भाव होता, आज 4,000 रुपयाला सोयाबीन घेतलं जात नाही. खताचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, सगळे खर्च वाढले. आम्ही त्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिका आमची राहणार आहे. आम्ही मुठभर लोकांसाठी आमचं सरकार चालणार नाही आणि म्हणून या योजना आम्ही स्वाभिमानानं चालू ठेवणार आहे. आम्ही लुटपाट नाही. आज तर राज्याची तिजोरी लुटली जाते आहे. रस्त्यामध्ये तुम्ही बघा टेंडर कसे काढले, 40% अबव, 60% अबव. Maharashtra त कधीही असं झालं नाही. सर्रास तिजोरी सरकारची लुटली जाते, जनतेचा घामाचा पैसा लुटला जातोय आणि आमची भूमिका त्याच्यातली राहणार आहे. त्याच्यातला पैसा जनतेचा आहे, जनतेचा पैसा जनतेला मिळाला पाहिजे आणि त्या योजना आम्ही स्वाभिमानानं Maharashtra त चालू, ही आमची भूमिका आहे.
तुम्ही एकीकडे म्हणताय की आम्ही समजा आलो उद्या सत्तेमध्ये तर आम्ही ह्या योजना बंद करू.
येणार नाही, बंद नाही करू म्हटलं.
हा,
यांनी आमच्या योजना बंद केल्या. निराधार योजना आज तुम्ही कुठल्याही बिचारे विधवा महिला असतात, अपंग लोक असतात, गरीब असतात, 1000 रुपये मिळतात, त्यांना 6-6 महिने पैसे देत नाही. आम्ही त्याची जाहिरात नव्हते केल्या जेव्हा योजना आम्ही चालू केल्या. हे लाडल्या बहिणीच्या योजनेवर किती मोठा त्यांचा कॅम्पेन चालू आहे.
किती कोटी रुपये खर्च केला जातो आहे, जाहिरातीवर किती खर्च केला जातो, हे जिन्स तिथं एखादा कुठल्या
एक आणखीन तुम्ही जसं जाहिरातीवरती म्हणजे ती एक पद्धती आहे, ती एक कार्यपद्धती आहे जी काँग्रेसने या अगोदर कधी केलेली नव्हती. पण एक आणखीन त्यातला महत्वाचा मुद्दा आहे की कुठेतरी असं वाटतंय का की अलीकडच्या या येणाऱ्या निवडणुकीच्या काळांमध्ये मतांचं जे राजकारण होईल किंवा मतपेढीचं जे राजकारण होईल त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय की तुमची म्हणून जी एक वोट बँक होती काँग्रेसची, ज्याच्यामध्ये दलित समाज होता, मुस्लिम समाज होता, बहुजन समाज होता, खास करून ओबीसी समाज होता, हे सगळे जे एक प्रकारे काँग्रेसनी गृहीत धरलेली जी मताधिकार किंवा मतपेढी होती ती तुमच्याकडे पुन्हा आता वळायला लागलेली आहे, तुमच्याकडे यायला लागली आहे, असं तुम्हाला वाटतंय?
बिलकुल झालं. महाराष्ट्रामध्ये जे काही लोकसभेतलं चित्र आम्ही पाहतोय ही मोदी वर्सेस राहुल गांधी निवडणूक होती, पण महाराष्ट्राने राहुल गांधीच्याच परड्यामध्ये जास्त मतं टाकली. आता महाराष्ट्रामध्ये ही दुसरी जी आता विधानसभेची निवडणूक होते आहे, ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला या सरकारने लुटलं आणि सगळे उद्योग गुजरातला पाठवले, जी बुलेट ट्रेन इथं लाखो कोटी रुपये खर्च करून राज्याच्या जनतेच्या घामाचे पैसे ते गुजरातच्या फायद्यासाठी केली जाते आहे आणि सगळे उद्योग मुंबईचे तिकडे ओढण्याचा जो प्रयत्न सुरू झालेला आहे ते महाराष्ट्रातली
पण काय हरकत आहे? म्हणजे तुम्ही राजीनामा दिला नसतात तर तुम्हाला राजीनामा द्यायला लावला, परिस्थिती काय होती तुम्हाला अंतर्गत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस कुठनं असं काय झालं होतं की तुम्ही राजीनामा तडकाफडकी दिला?
बघा मंदारजी, मी अनेकदा याचं उत्तर दिलेलं आहे की मी माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे. माझ्या पक्षाने मला विधानसभेचा अध्यक्ष बनवण्यात, माझं नाव त्यांनी पाठवलं म्हणून विधानसभेचा अध्यक्ष झालो. माझ्या पक्षाच्या हायकमांडनी सांगितलं की तुम्ही राजीनामा देऊन प्रदेश अध्यक्ष व्हा, तुम्ही आपल्या पक्षाचा आदेश पालन करेल. आणि मुख्यमंत्री त्यावेळेचे उद्धव ठाकरे साहेब, उपमुख्यमंत्री आताचे तिकडले उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटलो, त्यांना सांगितलं असं असं आमच्या पक्षाचा आदेश आहे. माझ्याबरोबर आता भाजपवासी झालेले अशोक चव्हाण पण होते, थोरात साहेब होते आमचे, आणि त्यांच्या समोर आम्ही हे सगळं सांगितलं. झाल्यानंतर मी येऊन रिझाईन केलं. उपाध्यक्ष आमचे होते आदरणीय नरहरी झिरवळ, त्यांनी माझा राजीनामा घेतला, कारण की ती पद्धत आहे सगळं. आखरी तेही पण आमच्या सरकारचाच घटक होता ना, तो आमचाच घटक होता, त्यांनी माझा राजीनामा एक्सेप्ट केला, बरोबर झालं. एक वर्ष आमचा अध्यक्ष होऊ नाही दिला, तो एक प्रश्न होता. पण आम्ही मुद्दा असा आहे की ज्या काही घटना घडल्यात ह्या सगळ्या बोलक्या आहेत, हे प्रोसिजर आहे. पक्ष कोणा आज मुख्यमंत्री कोण आहे, उद्या पक्षाने वरतून आदेश केला की दुसरा मुख्यमंत्री. आपल्या राज्यात अनेकदा मुख्यमंत्री बदलले, पण आमदाराला विकत घेण्याची ही परंपरा, म्हणजे लोकशाहीला विकत घेणारी परंपरा ही महाराष्ट्रात पहिल्यांदा सुरू झाली.
आणि हीच खऱ्या अर्थानं Maharashtraतल्या शाहू फुले आंबेडकर विचाराला घातक आहे आणि हे Maharashtraसाठी भूषणावं आहे. आणि भाजपने हे पाप केलेलं आहे, हे जनतेच्या डोक्यात आहे. आणि तुम्हाला एक सांगतो की तुम्हाला या विधानसभेत फक्त निवडणुका लागू द्या, मग तुम्ही हे कसे रस्त्यावर फिरतात हे लोक ज्यांना
तुमची तयारी आता पूर्ण निवडणुकांना सामोरं जायची तयारी आहे.
झाली आमची तयारी पूर्ण आहे.
काँग्रेसमध्ये सगळ्यात मोठा जो शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा की एक पूर्ण नवं नेतृत्व म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. काँग्रेसमध्ये आज राहुल गांधींचा तुमच्यावरती विशेष लोभ आहे असंही आम्ही ऐकतोय. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला जे काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते आहेत, जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक प्रकारचे अधिकारी लोक आहेत, त्यांचाही तुम्हाला तेवढाच संघटनात्मक पातळीवरती पाठिंबा आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही म्हणाल तशा पद्धतीनं काँग्रेस राज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून वाटचाल करेल असं वाटतंय?
एक बघा, घर म्हटलंय तर घरातले काही सगळेच लोक एकमेकाबरोबर बरोबर राहतात असं तर नाही आहे. हाताची जशी 5 बोटं असतात लहान मोठी, तसं सगळीकडेच राहतात. ही तर पक्ष संघटना आहे. म्हणजे नरेंद्र मोदीचाही विरोध करणारे गडकरी आहेतच ना, ते तर सर विश्वगुरु आहेत गडकरी, म्हणतो म्हणजे गडकरी चुकीनं बोललो, मोदीजी त्यांचाही विरोध करणारे आहेत. पण आज तुम्हाला सांगतो की Maharashtraमध्ये काँग्रेस पक्षाची जी स्थिती आहे, इथं आमचे सगळी जी नेते मंडळी आहेत त्यांच्यात एक वाक्यता आहे आणि आम्ही सगळेजण एकजुटीनं, आणि त्याचे निकाल पण आलेत ना.
राहुल गांधी Maharashtraत येतील, कारण त्यांना टाळलं होतं तुम्ही सावरकरांचा विषय काढतात म्हणून Maharashtraमध्ये असं म्हटलं जातं.
नाही नाही, राहुलजींचं आम्ही सगळेजण Maharashtraत स्वागत करतो. 4 तारखेला राहुलजी कोल्हापूरला शाहू महाराजांच्या जन्मभूमी आणि कर्मभूमीमध्ये येतात आहेत आणि 2 दिवस 4ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं, भव्य प्रतिमेचं एक अनावरणचा कार्यक्रम आहे आणि 4ला शाहू फुले आंबेडकर विचारावर एक चर्चासत्र आहे. असे 2 दिवस इथं आहेत. हे झाल्यानंतर मग 9 तारखेच्या नंतर Maharashtraमध्ये राहुलजींच्या अनेक भागामध्ये सभा होतील, प्रियंका गांधींच्या होतील, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेबांच्या होतील. आणि हे जे गुजरातचं जे ATM Maharashtraला बनवून ठेवण्याचं काम जे नरेंद्र मोदीजी आणि अमित शहानी जी केलेलं आहे, Maharashtraला लुटण्याचं काम जे केलेलं आहे, Maharashtraची जनतेचे अधिकार, Maharashtraचा पैसा, Maharashtraची ही सगळी व्यवस्था हा Maharashtraच्या जनतेला मिळावी ही भूमिका घेऊन राहुल गांधीजी आणि मल्लिकार्जुन खरगेजी आणि प्रियंका गांधीजी Maharashtraमध्ये त्या पद्धतीचं कॅम्पेन करतात.
म्हणजे कॅम्पेनला हे सगळे मोठे नेते येतील.